महाडमार्गे पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या वरंधा घाटात आज सकाळी घडलेल्या भीषण अपघातात एका युवकाचा जागीच मृत्यू झाला. अवघड वळणावर दुचाकीवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडला असून मृताच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे पोलिसांनी सांगितले. महाड पुणे मार्गावरून पुण्याच्या दिशेने जात असलेली हिरो होंडा पॅशन क्रमांक MH 46 R 1310 ही दुचाकी आज सकाळी वरंधा घाटातील तीव्र वळणावर घसरली. यात शिवाजी दाजी ढेरे, राहणार शेळिंब, तालुका भोर, जिल्हा पुणे हे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की ढेरे यांचा जागीच मृत्यू झाला. वरंधा घाटातील वळणे अतिशय अरुंद आणि तीव्र असल्याने या मार्गावर वारंवार अपघाताचे प्रकार घडत असतात. नागरिकांनी अनेकदा या मार्गावर सुरक्षा उपाययोजना वाढवण्याची मागणी केली असली तरी अद्याप ठोस पावले उचलली गेलेली नाहीत. या अपघाताचा पुढील तपास महाड MIDC police ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.